महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पतीनं पत्नीला बेदम मारहाण करून तिची हत्या केली, त्यानंतर स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बार्शी तालुक्यातील शेलगाव येथील या एका हृदयद्रावक घटनेनं खळबळ उडाली आहे. वसंत पवार आणि आयनाबाई उर्फ सोनाबाई वसंत पवार असं मृत पावलेल्या दाम्पत्याचं नाव आहे. समोर आलेल्या माहितीनुसार वसंत पवार यांना दारूचे व्यसन होतं. याच कारणामुळे त्यांचे पत्नीसोबत नेहमी वाद होत होता. मात्र मंगळवारी रात्री दारू पिऊन आलेल्या पतीनं रागाच्या भरात असं काही केलं की संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. मंगळवारी रात्री दारू पिऊन आल्यानंतर वसंत पवार यांनी पत्नी सोनाबाई आणि वडील अंबादास यांना किरकोळ कारणावरून लाकडी दंडुक्यानं मारहाण केली होती. मात्र रागाच्या भरात पत्नीला एवढ्या जोरात मारहाण केली की पत्नीचा जागीच मृत्यू झाला. सोनाबाईला डोक्याला आणि तोंडाला जबर मार लागल्यामुळे जागीच त्या गतप्राण झाल्या. तर वडील अंबादास यांना मारहाणीमुळे त्यांचा हात फ्रॅक्चर झाला. मृत पडलेली पत्नी आणि वेदनेने विव्हळत असलेले वडील पाहून वसंत पवार यांना धक्का बसला आणि त्यांनी पळ काढला. दरम्यान आता आपलं काही खरं नाही याचा अंदाज येताच वसंत पवार यांनी विरहातून सकाळी घरासमोरील बदामाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. वैराग पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.